आपल्यासोबत बोलण्यासाठी उमेदवार असलम शेख यांचे पुत्र Haider Shaikh आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. उमेदवारी अर्ज दाखल करताय, शक्ती प्रदर्शन सुरू आहे?
उमेदवारी आम्ही सगळे माझे वडिलांचे मतदारसंघाचे कॅन्डिडेट सगळे आता नॉमिनेशन फाईल करून जातो आणि हा आता शक्ती प्रदर्शन तुम्ही दाखवू शकतो. इथे पण पूर्ण लोक आहेत.
काय महत्त्वाच्या समस्या तुमच्या मतदारामध्ये, वार्डामध्ये, त्या कशा सोडवण्याचा प्रयत्न करा?
माझ्या वॉर्डामध्ये मी स्पोर्ट्स आणि वुमेन वेलफेअर, ग्राउंड, लोकांच्या हॉस्पिटल, स्कूल हा असा मुद्दा आहे माझ्याकडे.
अनेक वेळा घराणेशाहीला विरोध केला जातो, मात्र तुमचा वडील देखील आमदार आहे, तुम्हाला तिकीट दिले आहे, त्यामुळे कसं बघता याकडे?
मी माझ्या वडिलांना मला तिकीट नाही दिले, मी मेरिटमध्ये आले. मी 6 सालमध्ये मी काँग्रेस पार्टीचे काम करतो आणि माझा हिस्ट्री तुम्ही पण चेक करा. मी 6 साल PCC member पण होते.
काय वाटतं, मुंबईचा महापौर कोण होईल, कसं चित्र असेल इलेक्शनच्या निवडणुकीनंतर?
इलेक्शनच्या निवडणुकीनंतर आज आपली पार्टी जिंकणार.
महापौर कोणाचा होईल, कशा प्रकारे होईल, वंचित देखील तुमच्यासोबत आहे.
आता महापौर काँग्रेसचा होईल अशा आमची आहे.
होते असलम शेख यांचे पुत्र Haider Shaikh आणि ते आता उमेदवारी अर्ज भरणार आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये मालाडमध्ये काँग्रेसच्या वतीनं शक्ती प्रदर्शन करण्यात येते. त्यामुळे आता निवडणुकीनंतर चित्र कसं असेल हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामॅन कृष्णासह रणजित, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.